हार्दिक स्वागत करतो. आपल्या या पत्रकार परिषदेमध्ये नागपूर जिल्हा ग्रामीणचे आपले दोनही सन्मान्य भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष या पत्रकार परिषदेला उपस्थित आहे. सर्वप्रथम रामटेक जिल्ह्याचे आपले अध्यक्ष माननीय आनंदरावजी राऊत साहेब हे या पत्रकार परिषदेला उपस्थित आहेत, त्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. त्याच पद्धतीनं काटोल जिल्ह्याचे भारतीय जनता पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय मनोहररावजी कुंभारे हे सुद्धा या पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित आहेत, त्यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत करतो. भाजपचे ज्येष्ठ नेते माजी जिल्हा परिषद अध्यक्ष माननीय रमेशजी मानकर साहेब या प्रेसमध्ये उपस्थित आहेत, त्यांचंही स्वागत करतो. माननीय अजयजी बोडारे, माननीय शिरीषजी मेश्राम, माननीय पुरुषोत्तमजी खेरगडेजी, माननीय नरेश मोटगरेजी हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. सर्वांचे मी या ठिकाणी स्वागत करतो आणि या पत्रकार परिषदेला आपण सुरुवात करूया. मी सर्वप्रथम माननीय आनंदरावजी राऊत साहेब यांना विनंती करतो या पत्रकार परिषदेला ते या ठिकाणी संबोधित करतील.
सर्वांना नमस्कार. ऑप- ऑपरेशन सिंदूर अंतर्गत जो आपल्या सैन्यांनी पराक्रम केला, पाकिस्तानामध्ये जाऊन दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले आणि त्यांच्या सन्मानार्थ जिल्हास्तरीय ति-, तिरंगा यात्रेचं आयोजन सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता कामठी शहर येथील जयस्तंभ चौक ते मोटार स्टँड ते नेताजी चौक कामठीपर्यंत तिरंगा यात्रा आदरणीय प्रदेश अध्यक्ष तथा राज्याचे महसूल मंत्री व नागपूर जिल्हा पालकमंत्री श्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आलेले आहे. आणि या यात्रेला समस्त देशभक्त नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहे आणि या यात्रेला मोठ्या प्रमाणात देशभक्त नागरिकांनी आपल्या सैनिकांच्या समर्थनार्थ या ठिकाणी यावं अशी असं आव्हान आम्ही आपल्यामार्फत सगळ्या नागरिकांना करतोय आणि या संदर्भातच ही प्रेस या ठिकाणी आयोजित केलेली आहे.
आपण नवनियुक्त भाजपचे ग्रामीणचे अध्यक्ष
त्या विषयावर बोलू. हो,
काय तुम्ही म्हणजे कशा प्रकारे आता निवडणूक आहे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, कशा प्रकारे आराखडा राहणार?
या विषयावर या विषयावर आपण बोलणारच आहोत. यालाच अनुसरून सन्माननीय काटोल जिल्ह्याचे आता नवनियुक्त अध्यक्ष कुंभारे साहेब या ठिकाणी उपस्थित आहे. मी रामटेक जिल्ह्याचा अध्यक्ष, माझ्याकडे तीन विधानसभेचा मी जिल्ह्याचा दोन संघटनात्मक दृष्टिकोनातून दोन जिल्हे आपण केलेले आहे, रामटेक जिल्हा आणि काटोल जिल्हा. रामटेक जिल्ह्यामध्ये तीन विधानसभा आहेत, रामटेक विधानसभा, कामठी विधानसभा आणि उमरेड विधानसभा, आणि काटोल जिल्ह्यामध्ये तीन आहेत. त्याच्यामुळे उर्वरित माहिती माझे सहकारी आदरणीय कुंभारे साहेब जे काटोल जिल्ह्याचे नवनियुक्त अध्यक्ष आहेत ते देतील.
त्यानंतर आपण या विषयावर बोलू.
नमस्कार, मी मनोहर कुंभारे, काटोल जिल्हा भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष. भारतीय सैन्याने पाकिस्तानमधील जे दह दहशतवादी अड्डे सैन्याने एक आगळंवेगळं स्थान असं निर्माण केलं आणि त्यांच्या गौरवार्थ उद्या सोळा तारखेला कामठी येथून जयस्तंभ येथून एक भव्य असं तिरंगा रॅलीचं आदरणीय नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री बावनकुळे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये तिरंगा तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात त्या ठिकाणी येणार आहे. तरी नागपूर जिल्ह्यातील सर्व जनतेना माझं आव्हान आहे की आपण सर्व त्या ठिकाणी त्या तिरंगा यात्रेमध्ये सहभागी व्हावं.
कुमार साहेब, तुम्हाला तुम्हाला
सकाळची वेळ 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 साधारणतः आपली ती सकाळी आठ वाजता आठ वाजता.
वेळ सकाळी आठ वाजता.
तुम्हाला प्रश्न आहे. आता तुम्हाला तुमच्या इकडे तीन विधानसभा क्षेत्र आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, कशा प्रकारे तुमची रणनीती राहणार?
येणाऱ्या काळामध्ये नागपूर जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषद आणि नगर महा पंचायत नगरपंचायत या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहे आणि त्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून माझ्यावर जी पक्षानं जी भारतीय जनता पक्षानं आणि भारतीय जनता पक्षाच्या नेते मंडळी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय गडकरी साहेब, आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब या सर्व भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेते मंडळींनी जी जबाबदारी टाकली आणि भविष्यामध्ये या जिल्ह्यामध्ये ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहे ती जबाबदारी आम्ही प्रत्येक गावामध्ये पक्ष संघटनेच्या माध्यमातून आणि प्रशासनाच्या माध्यमातून ज्या शासनाच्या विविध योजना आहे त्या सर्वसामान्यपर्यंत लोकांपर्यंत पो त्या पोहोचण्याचं काम आमचे सर्व भारतीय जनता पार्टीचे नेते आणि कार्यकर्ते त्या ठिकाणी करणार आहे की आम्ही आमच्या पक्षाने त्या ठिकाणी काय केलं. अनेक अनेक अशा योजना आहे की त्या योजना व्यवस्थित त्या ठिकाणी सुरू सर्व योजना सुरू आहे आणि निश्चितच त्याचा या ग्रामीण भागामधील लोकांना त्याचा निश्चितच त्या ठिकाणी फायदा झालेला आहे. आणि म्हणून माझी असं मला ठाम विश्वास आहे की येणाऱ्या काळामध्ये भूतो ना भविष्यतो ज्या ऐतिहासिक विजय विधानसभेचा जसा विजय झाला त्याचप्रमाणे निश्चितचपणे जेवढ्या स्थानिक स्वराज्य संस्था नागपूर जिल्ह्यामध्ये आहे त्या नागपूर जिल्ह्यामध्ये महायुतीचा झेंडा निश्चितच त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा झेंडा त्या ठिकाणी फडकणार आहे.
कुंभारे साहेब, तुम्ही तुम्हाला सुनील केदार यांचा खंदा समर्थक म्हणून ओळखलं जात होतं. आता तुम्ही भाजपमध्ये आहात आणि तुमच्याकडे जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी आहे. याचा किती फटका काँग्रेसला अ, विशेष करून सावनेर विधानसभा मतदारसंघात बसण्याची?
याचा फटका तुम्ही विधानसभेमध्ये पाहिलाय. सव्वीस हजारांनी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आदरणीय आशिष देशमुख साहेब त्या ठिकाणी निवडून आले आणि तेव्हापासून सातत्यानं सावनेर मतदारसंघामध्ये जे काही प्रलंबित काम होते ते आशिष बाबू आशिष बाबू देशमुख यांच्या माध्यमातून पुष्कळशे कामाचा त्या ठिकाणी निपटारा झालेला आहे. वेळोवेळी मार्गदर्शन शिबिर त्या ठिकाणी झालेले आहेत. मिटिंग अनेक मिटिंगच्या प्रलंबित ज्या काही कामं होते त्या गोष्टी सुद्धा त्या निकाली काढ निकाली निघाल्या आहे. अनेक त्या ठिकाणी जनता दरबार झाले. त्या जनता दरबाराच्या माध्यमातून आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे यांच्या माध्यमातून ते प्रश्न त्या ठिकाणी निकाली काढण्यात आले. मग रस्त्याचा असो किंवा पाण्याचा असो किंवा पांधन रस्त्याचा असो, असे अनेक प्रश्न. सर्वात मोठं ट्रामा सेंटर सावनेरला झाला आहे. ते ट्रामा सेंटरचं सुद्धा त्या ठिकाणी बांधकाम सुरू आहे. सावनेरमध्ये अंतर्गत रस्त्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी निधीचं त्या ठिकाणी निधी उपलब्ध करून त्या ठिकाणी दिला आहे. तलावाचे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये खोलीकरण आहेत, नहर दुरुस्ती आहे, असे अनेक प्रश्न जे प्रलंबित होते या चार महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्या भागामध्ये प्रश्न, सर्वसामान्याचे प्रश्न मार्गी लागले आहेत. मला निश्चित खात्री आहे की सावनेर मतदारसंघामध्ये नऊ जिल्हा परिषद आणि अठरा पंचायत समिती पूर्णच्या पूर्ण जागेवर निश्चित भारतीय जनता पार्टीचे उमेदवार त्या ठिकाणी निश्चित निवडून येईल.
सर, आप तिरंगे के सम्मान में यात्रा निकाल आयोजित कर रहे हैं, तो दूसरी तरफ आपकी पार्टी मध्य प्रदेश के ही एक नेता हमारे देश की कमांडर का अपमान करते हैं, तो क्या इतना ही नहीं तो आतंकवादी की बहन भी कहते हैं, तो पार्टी उस पर कोई कार्रवाई नहीं करती, बीच में हाईकोर्ट को इंटरफेयर करना पड़ता है. तो क्या यही सेवा है बीजेपी की? यही सेवा का सम्मान का तरीका रह गया है आजकल?
नहीं, आपने जो सवाल पूछा है उसके बारे में हम इतना ही कहेंगे कि उसके जो भी आपने जो बात कही है उससे हम सहमत नहीं है. <clears throat> हर सैनिक का जो सम्मान है वो देश का सम्मान होता है और इसलिए जो आपका जो सवाल है उस उसको हम उस सवाल को कि जहां तक मेरी जानकारी, मेरे इसमें वो आया नहीं है.
बीजेपी के किसी भी बड़ी पार्टी के नेता ने एक्शन नहीं लिया, हाईकोर्ट ने इसमें इंटरफेयर किया, तब जाके जो है आप एक्शन मोड पे आए हैं.
आणि महत्वाचं म्हणजे ते मंत्री होते, सर्वसामान्य कार्यकर्ते नव्हते भाजपचे. ते मंत्रिपदावर असताना त्यांनी एक सैन्य अधिकारी विषयी आणि ते पण लिंगभेदाला आधारित, म्हणजे स्त्रीत्वाला दुय्यम दर्जा देणारं ते वक्तव्य केलेले आहे.
मध्य प्रदेश के इतना बड़े मंत्री बीजेपी के
त्यांची मानसिकता काय या विषय हा तुम्ही तिरंगा यात्रा काढताय, प्रत्येक भारतीयाचा अभिमानाचा विषय आहे तिरंगा यात्रा, तर ह्याच्याशी संबंधित आहे की तुमचेच ते भाजपचे आहेत, मंत्री आहेत, तर तुमचं काय मत?
निश्चितपणानं निश्चितपणानं त्याच्यावरती कार्यवाही होईल. ऍक्च्युली तो मध्य प्रदेशचा विषय आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर भाष्य करणं मला या ठिकाणी
सर, पर है तो बीजेपी के ही मंत्री ना.
है बीजेपी की जरूर आपने सवाल पूछा.
तिरंगा यात्रा तर तुम्ही ऑपरेशन सिंदूरसाठी काढता आहात ना?
उसकी जानकारी, उसकी डिटेल जानकारी लेने के बाद ही मैं उसके ऊपर बोल सकूंगा. बट अभी महाराष्ट्र में विशेषकर नागपुर की अपन बात कर रहे हैं और तिरंगा का सम्मान की जो यात्रा जो हम करने जा रहे हैं कल, अपन उसके बारे में आज की प्रेस करने जा रहे हैं.
तिरंगाचा सन्मान आपण करतोय, मग एका सैनिकाचा सन्मान का नाही करायला हवा? यावर तुम यावर तुम्ही भाष्य सुद्धा करत नाही.
मैं मैं बिल्कुल मैं बिल्कुल नहीं, बिल्कुल.
म्हणजे तिरंगा का महाराष्ट्रात
अगर कहीं ऐसा हुआ है तो वो गलत है. Being a president of B J P Nagpur, अगर कहीं ऐसा हुआ है तो वो गलत है. अगर कहीं हुआ है तो <clears throat> अगर कोई स्टेटमेंट आया हो तो, बट नागपुर में, महाराष्ट्र में
न्यायालयाने ऍक्शन घेतल्यावर पण अगर काही ऐसा हुआ है तुम्ही कसं बोलू शकता?
उसकी जानकारी लेने के बाद ही मैं बोल सकूंगा, क्योंकि इसके बारे में मुझे अभी तक कोई उसकी जानकारी नहीं है.
न्यायालयाने फक्त ऍक्शन घेतल्यावर.
अब आपने जो सवाल पढ़ा उसमें.
कुंभारे साहेब तुम्ही सांगा ना. कुंभारे साहेब तुम्ही सांगा, तुम्ही काँग्रेसमध्ये होते,
आम्ही त्याच्यासोबत बिलकुल त्या गोष्टीला कोणत्या जर सैनिकाचा जर अपमान होत असेल, मी आणि माझी माझा पक्ष सुद्धा त्या गोष्टीसोबत सहमत नाही. निश्चितच ज्यांनी असं वक्तव्य केलं निश्चितच हायकमांड त्यांच्यावर निश्चितच कारवाई करेल.
तुम्ही उद्या त्या शब्दाचा निषेध कराल का? तिरंगी यात्रा काढत आहात तुम्ही, त्याचा निषेध कराल का तिथे काम केलं?
जर कोणी या देशातल्या लष्कराचा एखाद्या सैनिकाचा अपमान जर करेल तर, तर या ठिकाणी सर्व भारतीय जनता पार्टीचे नेते मंडळी बसले आहेत, निश्चितच आम्ही त्याचा निश्चित करू. उद्याची गोष्ट सोडा, या ठिकाणी निश्चित करतो आम्ही की असं अशा अशा व्यक्तया व्यक्तयासोबत आमच्या कोणत्याही पार्टीचा नेता सहमत नाही.